मित्रांनो, थोडा वेळ काढून नक्की बघा. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी करा हे घरगुती उपाय. नंबर 1, 1 चमचा मेथी रात्री भिजवून सकाळी उपाशीपोटी खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहण्यास मदत होते. नंबर 2, रोज सकाळी मनुके खाल्ल्याने बॅड कोलेस्ट्रॉल कमी होऊन शरीरातील गुड कोलेस्ट्रॉलची लेवल वाढते. नंबर 3, कोलेस्ट्रॉल वाढलेल्या लोकांनी साध्या मिठाचे सेवन टाळावे आणि आहारात सेंधव मिठाचा वापर करावा. नंबर 4, रोजच्या आहारात लसणाचा वापर करून बॅड कोलेस्ट्रॉल कमी करता येते व गुड कोलेस्ट्रॉल वाढते. नंबर 5, दररोज सकाळी उपाशीपोटी आवळा आणि कोरफडच्या ज्यूसचे सेवन केल्यास देखील गुड कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढण्यास मदत होते. नंबर 6, जवस रक्तातील बॅड कोलेस्ट्रॉल 20% कमी करते व चांगले कोलेस्ट्रॉल 15% वाढवते. रोज जवसची चटणी आहारात घेतल्यास कोलेस्ट्रॉल कमी होतो. नंबर 7, पाण्यात 2 चमचे धने उकळून ते पाणी दिवसातून 2 वेळा पिल्याने कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. नंबर 8, फिश ऑइलमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असते, यामुळे कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. नंबर 9, सूर्यफुलाच्या बिया कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी फायदेशीर असतात. नंबर 10, कांद्याचा रस कोलेस्ट्रॉलचा धोका कमी करतो, त्याचबरोबर रक्त शुद्ध करून हृदयाचे आरोग्य सुद्धा चांगले ठेवते. नंबर 11, कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठी पायी चालणे हा रामबाण उपाय आहे. पायी चालल्यामुळे शरीरावर चरबी जमा होत नाही. नंबर 12, चिया सीडमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते. चिया सीड खाणे कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी फायदेशीर मानले जाते. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.